तुम्हाला एकाच स्क्रीनवर असे स्टॉक्स बघायचे आहेत का? RSI overbought condition दाखवतो आहे, तसेच RSI oversold condition दाखवतो आहे. त्याच्यानंतर काही स्टॉक्स जे आहेत ते 60 RSI ला सपोर्ट घेऊन वर जात आहेत, काही स्टॉक RSI 60 लेवलला रेजिस्टन्स करतायत किंवा काही स्टॉक्स RSI 40 ला सपोर्ट करतायत किंवा रेजिस्टन्स करतायत. अशा प्रकारचे हे एकाच जागी एकाच विंडोमध्ये जर तुम्हाला बघायचं असेल तर यावर उपाय आहे, तो म्हणजे chartink atlas, चार्टिंगचे डॅशबोर्ड्स. आपण चार्टिंगच्या या atlas टॅबमध्ये एक आपला स्वतःचा dashboard तयार करू शकतो. मी या ठिकाणी मागे सुद्धा हे व्हिडिओज जे ते बनवून दाखवलेले आहेत, तुम्ही ते व्हिडिओज बघा. आज आपण RSI ने trading करणाऱ्या ट्रेडर्ससाठी स्पेशली एक dashboard बनवतोय की ज्याच्यामध्ये RSI बद्दलचे सगळे सिग्नल्स तुम्हाला एकाच विंडोमध्ये जे ते दिसतील आणि तुम्हाला त्याचं अनालिसिस करणं सोपं जाऊ शकतं. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की एका क्लिकवर तुमच्या आवडीनुसार स्टॉक कसे फिल्टर करायचे, फक्त 5 मिनिटात स्वतःचा dashboard कसा बनवायचा हे शिकून तुम्ही तुमचा वेळ आणि मेहनत दोन्ही वाचवू शकता. आपण chartink dashboard वर हा एक एकदम बेसिक ओळखसाठी व्हिडिओ बनवलेला आहे, 134 नंबरचा आणि 139 नंबरचा आणखी एक व्हिडिओ जो तो बनवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं ॲडव्हान्स scanner आणि ॲडव्हान्स dashboard जे ते बनवून दाखवलेले आहे. तुम्ही जर समजा ते व्हिडिओ बघितलेले नसतील तर ते व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला एक चांगलं नॉलेज त्याच्यातून मिळणार आहे. आणि आतापर्यंत जर आपल्या चॅनलला बघत आलेले असाल, आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा. बरेचसे व्हिडिओज बनवलेले आहेत, ते व्हिडिओ नक्की बघा. चला तर आपण आपला हा व्हिडिओ जो होतो सुरू करू. सर्वप्रथम आपण chartink ओपन केल्यानंतर हे atlas जे टॅब आहे त्याच्यामध्ये क्रिएट न्यू dashboard जो आहे तो आपण करू शकतो. या ठिकाणी नवीन dashboard जो आहे तो तयार करताना तुम्ही या ठिकाणी नाव जे ते देऊ शकता. आपण या ठिकाणावरूनच कॉपी करूयात. नवीन dashboard आपण तयार करू शकतो. इथं मी कॉपी केलेलं आहे, तेच नाव मी पेस्ट करतोय, ट्रायल म्हणून क्रिएट करतोय. हे केल्यानंतर आपल्याला RSI स्ट्रॅटेजीनुसार काय काय गोष्टी लागतात, तर साधारणतः ओव्हरबॉट झालेले स्टॉक्स जे आहेत ते आपल्याला लागतात, ओव्हरसोल्ड झालेले स्टॉक्स जे आहेत ते लागतात. त्याच्यानुसार काही लोकांची trading सिस्टीम जी ती असू शकते. त्याच्यानंतर युट्यूबवर एक फेमस युट्यूबर आहेत, त्यांचे काही स्ट्रॅटेजीज आहेत, बरेचसे लोक त्या स्ट्रॅटेजीज फॉलो करतात. आणखी RSI वर वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज आहेत, तर ते तुम्ही फॉलो करत असाल तर त्या RSI ची तुमची जर कधी मेन trading strategy असेल तर त्याच्यासाठी हा dashboard तुम्हाला खूप महत्त्वाचा ठरेल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ॲड स्कॅन करूयात आपण. या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी असतात, तुम्हाला RSI सोबत जर कधी ह्या बघायच्या असतील किंवा आणखी दुसरे टॉप गेनर टॉप लुजर टाकायचे असतील तर ते कसे टाकायचे ते मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, ते तुम्ही ते बघू शकता. पण आपण आता ह्या ठिकाणी एकदम नवीन स्कॅन जो तो तयार करणार, त्याच्यामुळे न्यू स्कॅन आपण सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर आपल्याला डिफॉल्ट कॉलम हा ऑप्शन जो येतो, त्या कॉलमच्या ऐवजी आपण पहिले फिल्टर बघूयात की काय टाकायचं. आता या फिल्टरमध्ये कॅशच्या ऐवजी आपण टाकूयात फ्युचर्स टाकू, फ्युचर आणि ऑप्शनचा सेगमेंट आपण स्कॅन करणार आहोत, त्याच्यामुळे ते टाकलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी प्लसच्या साईनच्या ठिकाणी आपण क्लिक केलं. त्यानंतर ह्या ठिकाणी आपण RSI select करणार आहोत. RSI type करू शकता किंवा स्क्रोल करून जाऊ शकता तुम्ही. RSI daily RSI, हा ओव्हरबॉट कधी असतो, जेव्हा greater than or equal to number जर कधी 70 असेल, तुम्हाला 70चा घ्यायचा असेल तर तुम्ही 70 घेऊ शकता, तुम्हाला 80चा घ्यायचा असेल तर तुम्ही 80 सुद्धा घेऊ शकता. ठीक आहे, आपण आता सध्या 75 पाहिजे तर 75 पण ठेवू शकता. ठीक आहे, हे असं घेतलेलं आहे. आता जे स्टॉक्स जे ते आपल्याला फिल्टर होतील तर ते फक्त RSI 75च्या वरती असलेले स्टॉक्स जे ते फिल्टर होतील. ठीक आहे, ॲड टू करंट dashboard किंवा रन केलं तर आपल्याला रिझल्ट सुद्धा दिसतील. ठीक आहे, परंतु आपण त्याला बाकीच्या गोष्टी आपण दिलेल्या नाही, अरे त्याच्यामुळे आपण कॉलम्स दिलेले नाही, त्याच्यामुळे ते दाखवणार नाही. ॲड टू करंट dashboard करूयात आपण. याचं नाव जे आहे ते आपण टाकूयात ओव्हरबॉट लिस्ट असं टाकूयात आपण नाव. तुम्हाला डिस्क्रिप्शन काय टाकायचं असेल तुमच्या मनाने तर तुम्ही ते टाकू शकता.
ठीक आहे, ह्या ठिकाणी परत ते आपल्याला कॉलम्समध्ये काहीतरी टाका असं सांगताय. आपण या ठिकाणी सिम्पली काय टाकायचं आहे, RSI आपल्याला टाकायचं आहे, डेली RSI आपल्याला टाकायचं आहे. ठीक आहे, कॉलमचं नाव जे आहे ते आपण इथं फक्त RSI टाकूयात, RSI. ठीक आहे, आणि आता आपण हे सबमिट करूयात. काय झालं बघा, आता फक्त जे स्टॉक्स 75 RSIच्या वर आहेत ते सगळे स्टॉक्स जे आपल्याला या ठिकाणी दिसतात बघा. आता या ठिकाणी आपण एडिट पण करू शकतो. हे रिझल्ट्स आहेत, हे रिझल्ट्स आपल्याला किती दिसायला पाहिजे हे आपण इथं एडिट करू शकतो. हे आपण 250 स्टॉक्स आहेत साधारणतः, सगळेच्या सगळे जरी आले त्या लिस्टमध्ये आपल्याला दिसले पाहिजे म्हणून आपण 300 स्टॉक्स जे आहेत ते आपण सिलेक्ट केले इथं हे, आणि सेव्ह सबमिट. आता हे बघा, हा आपला dashboard मधला पहिला स्कॅन जो आहे तो इथं तयार झाला. ह्याला विंगेट म्हणतात, तर ते तयार झालेलं इथं. हे बघा, आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय की RSI जो आहे तो 80 आहे, 80 79 आपण 75 पासून घेतलेलं, त्याच्यामुळे ह्या सगळ्या स्टॉक्स जे आहेत ते ओव्हरबॉट कंडिशन्समध्ये आहेत. आणि आता ते खरोखर आहेत का ते बघायचं असेल तर आपल्याला बघा या ठिकाणी 79.81 आहे ॲक्सिस बँक. त्याच्यानंतर Eicher motor daily time frame आहे 78 आहे. अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला हे असे चार्ट्स नको असतील, फक्त लिस्ट हवी असेल तर तुम्ही हे शो चार्ट प्रिव्ह्यू हे जे ते ऑफ करून ठेवू शकता, तुम्हाला ते मिळू शकतं. हे प्रायव्हेट करण्यासाठी तुम्हाला प्रीमियम सबस्क्रिप्शन लागतं आणि ऑटोमॅटिक रिफ्रेश होण्यासाठी सुद्धा प्रीमियम सबस्क्रिप्शन लागतं, ते तुम्ही गरज वाटत असेल तुम्हाला तर घेऊ शकता. आता ओव्हरबॉट कंडिशन जे आता झाल्या आपल्या, हे एडिट करू शकतो. इथं एडिट क्वेरी आपण करू शकतो. ह्या ठिकाणी कॉपी विंगेट करू शकतो. हे म्हणजे आता आपल्याला ओव्हरसोल्ड करायचं आहे, त्याच्यामुळे आपण हे कॉपी करू शकतो आणि याला ओव्हरसोल्ड टाकून देऊया. एकदम सिम्पल पद्धतीने, सोप्या पद्धतीने आपण बघतोय. नवीन एक विंगेट जे ते तयार झालं. आता ह्याच्यामध्ये कोणते कोणते आलेले आहेत जे ओव्हरबॉट आहे, कारण कंडिशन आपण बदललेली नाही आहे, फक्त कंडिशन आपल्याला आता चेंज करायचे आहेत. त्या फिल्टर्समध्ये जाऊन आपण चेंज करायचे आहे. RSI daily is greater than नको आहे आता आपल्याला, आता less than or equal to पाहिजे. आणि तो कितीपेक्षा पाहिजे तर आपल्याला तो पाहिजे 30 पेक्षा करूयात आपण. 30च्या खाली जर कधी RSI असेल तर तो ओव्हरसोल्ड झोन जो आहे तो असतो, त्याच्यामुळे आपण याला सेव्ह करूयात, सबमिट. हे बघा, आता ट्रेंट या कंपनीचा RSI जो आहे आपण इथं बघूयात की किती आहे, 28 आहे. बघा RSI ही 40 लेवल आहे, ही 60 लेवल आहे आणि ही 28 लेवल जी इथे आहे RSI, म्हणजे हा ओव्हरसोल्ड रिजनमध्ये आपल्याला दिसतोय लगेच FNO पैकी. जर तुम्ही ह्या ठिकाणी जर समजा पहिल्यांदाच आपल्या व्हिडिओवर आलेले असाल, आपल्या चॅनलला आलेले असाल, तर इथं फिल्टर्स असतात. ह्या ठिकाणी तुम्ही कॅश जर कधी सिलेक्ट केलं, तुम्हाला कशाचं स्कॅनिंग करायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही ह्या ठिकाणी सेगमेंट जो आहे तो सिलेक्ट करायचा. समजा इथं मी तुम्हाला कॅशचा सेगमेंट जो आहे तो सिलेक्ट करून दाखवतो, सेव्ह करतो, ठीक आहे, सबमिट करतो. हे बघा, आता हे कॅशमधले भरपूर स्टॉक्स जे आहेत ते आलेले आहेत. आता हे बघा, याचा RSI बघत आपण 29.72 आणि सर्वात कमी कोणाचा आहे ते तुम्हाला फिल्टर करायचं असेल तर फक्त इथं हे असं करू शकता. PD लाईटचा RSI हे बघा, हा जो आहे तो 4 दाखवतोय, कारण की याचं आज स्प्लिट वगैरे काहीतरी झालेलं असणार आहे, त्याच्यामुळे हा असा दाखवतोय. या ठिकाणी पण बघा, टाइम टेक्नो या ठिकाणी सुद्धा स्प्लिट सारखं झालेलं आहे, त्याच्यामुळे हा 11च्या जवळपास दाखवतोय. नॉर्मल हे ठिकाणी पण तसंच काहीतरी दिसतंय, ठीक आहे. त्याच्यानंतर REPL हा बघा, हा 27 दाखवतोय. बघा, अशा इंडिया मार्टमध्ये 28 दिसतोय, म्हणजे एक्झॅक्टली आपल्याला जी कंडिशन हवी आहे त्या कंडिशननुसार इथं दिसतंय. आता हे ओव्हरबॉट आणि ओव्हरसोल्ड झाले. आता काही लोक अशी trading सिस्टम वापरतात की 60ला सपोर्ट घेऊन वर जाणारे स्टॉक जे आहेत तर ते त्यांना हवे असतात, म्हणजे ते बुलिश आहेत त्याच्यामुळे ते तिथं बाईंगचा ट्रेड घेतात, अशी त्यांची strategy असते. त्या strategy नुसार जर घ्यायचं असेल तर आपल्याला 60 सपोर्ट करणारे स्टॉक जे आहेत ते कसे शोधायचे, हे बघा आपण हे RSI 60 सपोर्टला असलेले स्टॉक जे आहेत त्याचे scanner कसे बनवायचे तर त्याचा व्हिडिओ जो आहे तो बनवलेला आहे. RSI 40 support त्याचे सुद्धा scanner जो आहे ते बनवलेला आहे. त्याच्यानंतर grand father father son याची strategy आहे तर त्याचा सुद्धा scanner जे आहे ते बनवून बघितलेला आहे. हे आपले बेसिक काही व्हिडिओज आहेत RSI बद्दलचे, काही ॲडव्हान्स आहेत, तर तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला एक चांगली strategy त्याच्यामध्ये समजू शकते. RSI 60च्या वरती आहे, त्याच्यानंतर RSI 60ला सपोर्ट घेतोय, म्हणजे या ठिकाणी काय होतंय तर हा एक व्ही सारखं स्ट्रक्चर जे आहे ते इथं तयार होतंय. RSI वर आहे, त्याच्यानंतर तो खाली येतोय, त्याच्यानंतर परत वरती जातोय. अशा पद्धतीचं स्ट्रक्चर 60च्या जवळ जर कधी बनत असेल तर त्याला म्हणतात RSI 60ला सपोर्ट घेतोय. ठीक आहे, तर अशा कंडिशनमध्ये ते युट्यूबवर बाय करण्याचा सल्ला देतात. तर त्या strategy नुसार जर कोणाला ट्रेड करायचं असेल तर तुम्हाला हा फायदा होऊ शकतो. तर त्याच्यासाठी आपण काय करूयात, या ठिकाणी एक परत न्यू ॲड स्कॅन जे ते करू. हे बघा, या ठिकाणी आलो आपण, फिल्टर करूयात. फिल्टरमध्ये आपण स्टॉक्स जे ते फ्युचरचे घेऊयात. त्याच्यामध्ये आपल्याला सर्वात पहिले जे आहे ती कंडिशन काय घ्यावी लागणार आहे, ही 60 लेवल आहे, ही 40 लेवल आहे. तर स्टॉकची प्राइस जी आहे ती आधीच्या दिवशी जी आहे ती इथं पाहिजे, त्याच्यानंतर 60ला आली पाहिजे, 60च्या जवळ आली पाहिजे, एक्झॅक्टली 60ला नाही येत परंतु 60च्या जवळ आली पाहिजे, थोडीशी खाली सुद्धा असू शकते किंवा थोडीशी वरती सुद्धा असू शकते, आणि त्याच्यानंतर परत वरती जाते. तर अशी कंडिशन जी ती आपल्याला हवी आहे. तर आता त्याच्यानुसार आपण बघूयात की आपल्याला काय काय टाकता येईल. आपल्याला सर्वात पहिले RSI select करायचं आहे. RSI आजच्या ह्या दिवशी आला पाहिजे, आपल्याला सपोर्ट घेतला हे या दिवशी आपल्याला कळणार आहे, आजच्या दिवशी, कालच्या दिवशी म्हणजे 1 डे अगो आणि 2 डे अगो. त्याच्यासाठी इथं 2 डे अगो आपण पहिले सिलेक्ट करूयात. 2 डे अगोची कंडिशन टाकूयात आपण. 2 डे अगोची कंडिशन कशी पाहिजे तर ग्रेटर दॅन पाहिजे, कशापेक्षा, RSI पेक्षाच. तर 1 डे अगो RSI पेक्षा, बघा हा 1 डे अगो आणि हा 2 डे अगो, त्याच्यामुळे 2 दिवस आधी तो वरती पाहिजे कालपेक्षा, ही कंडिशन लिहिली. आता याचीच डुप्लिकेट करूया आपण आणि आजचा कसा पाहिजे तर तो सुद्धा वरती पाहिजे एक दिवस आधीपेक्षा, म्हणून इथं डेली करूयात आपण. तर सर्वात पहिली बेसिक कंडिशन जी ती झाली की आपण हा व्ही जो आहे तो तयार होईल असं इथं टाकलेलं आहे, डेली टाइम फ्रेममध्ये टाकलेलं आहे. ठीक आहे, आता पुढची कंडिशन काय टाकायची आपल्याला की हा 2 डे अगो जो आहे तो 60च्या खाली नको आहे, तो 60च्या वरती पाहिजे, परंतु तो खूप जास्त वरती पण नको, 65च्या वरती पण नको पाहिजे. ठीक आहे, अशी कंडिशन टाकू. म्हणून आपण RSI select करूयात. हे आपण एक बघितलं की आपल्याला बाकीचे दुसरे जे आहेत ते फक्त कॉपी करायचे आहेत, म्हणजे एकदम सिम्पल आपले scanner जे आहेत ते पटापट तयार होतील. 2 डे अगो RSI तो कसा पाहिजे, is greater than पाहिजे, कशापेक्षा, नंबर 60 पेक्षा. ही महत्वाची कंडिशन आपली ती टाकायची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर 2 डे अगो RSI जो आहे तो कसा पाहिजे, हा जास्त मोठा नको, म्हणजे लेस दॅन पाहिजे ऑर इक्वल टू पाहिजे 65 पेक्षा. ठीक आहे, बरोबर, ही कंडिशन जी ती तयार झाली, RSI जो तो या ठिकाणी आहे. व 2 डे अगोच्या कंडिशन ज्या त्या लिहून झाल्या. आता 1 डे अगोची कंडिशन कशी पाहिजे, हे 60 आहे ना, तर 57 ते 63 यांच्यामध्ये रेंजमध्ये पाहिजे, म्हणून आपण ह्याला पण डुप्लिकेट करू आणि ह्याला पण डुप्लिकेट करू. हे जे आहे ते थोडं खाली ड्रॅग करून घेऊयात आणि हे 1 डे अगो पहिले टाकून घेऊ. त्याच्यानंतर less than or equal to पाहिजे कशापेक्षा, 63 पेक्षा जास्त मोठा नको, म्हणून 63 पेक्षा खाली पाहिजे, म्हणून less than or equal to 63 करूयात आपण. आणि ग्रेटर दॅन कशापेक्षा पाहिजे, 57 टाकू शकतो आपण इथं. हे बघा, ह्या ठिकाणी 57 असेल, ह्या ठिकाणी 57 असेल आणि ह्या ठिकाणी 63 असेल. तर अशा पद्धतीने आपण ते टाकलंय. वन डे अगोची कंडिशन पण दिली गेली. त्याच्यानंतर परत आपण याला कॉपी करू, याला सुद्धा कॉपी करू, याला खाली घेऊयात. आणि आता डेलीची कंडिशन म्हणजे आजची कंडिशन कशी पाहिजे ते टाकायचं आपल्याला. डेली कंडिशन ग्रेटर दॅन कशापेक्षा, 60 पेक्षा जास्त पाहिजे ती, म्हणून ती 60 पेक्षा जास्त पाहिजे, वरती पाहिजे ना आपल्याला, सपोर्ट घेऊन वरती चाललाय असं दाखवायचं आहे. आणि लेस दॅन पाहिजे ती कशापेक्षा, खूप जास्त वरती नको, 65 पेक्षा वरती नको, किंवा इथं तुम्ही 67 पण टाकलं तर चालेल, कारण की कधी कधी पटकन वाढतात ते आणि एकदम वरती निघून जातात, त्याच्यामुळे 67 टाकलं तरी चालेल. महत्वाचं काय तर 60 पेक्षा वरती पाहिजे, कारण सपोर्ट घेऊन ते वरती जात आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण टाकलं. आता आपण ह्याला ॲड टू करंट dashboard टाकूयात, आपण काय होतं बघूयात आणि हे सबमिट करूयात. सबमिट करायच्या आधी आपल्याला ह्या ठिकाणी एक कॉलम जो ॲड करावा लागेल, फक्त RSI टाकून घेऊयात आपण. RSI daily RSI आहे, आपण ह्या ठिकाणी RSI हे टाकूयात. ठीक आहे, आणि याला विंगेटला नाव आपण देऊयात सपोर्ट 60. ठीक आहे, ओके. आता हे बघा, हे सगळे स्टॉक्स जे ते आलेले आहेत nifty फ्युचर्समधलेच आहेत. PNB housing आहे का बघा, एक्झॅक्टली तुम्हाला ह्या कंडिशन दिसेल, स्टॉक वरती गेलेला आहे, त्याच्यानंतर खाली आलेला आहे आणि परत आता वरती चालला आहे. एक्झॅक्टली सपोर्टची कंडिशन जी ती आपल्याला दिसते, 60ला सपोर्ट घेतलेला आहे. कधी कधी हे वरून खाली येतील आणि सपोर्ट घेतील, किंवा खालून वर जाताना पण सुद्धा वरती जातील, खाली येतील, परत वरती जातील, असं होईल. बघा आता ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, PNB हाऊसिंगला खालून वर जातोय, झायडसमध्ये काय झालेलं आहे, वरतून तो खाली येतोय, परंतु सेम कंडिशन आहे, सपोर्ट घेतलाय तर वरती चालल्यासारखं दिसतोय. JSW energy याच्यामध्ये सुद्धा सेम तशीच कंडिशन तयार झालेली आहे. ह्या दिवशी सुद्धा ती कंडिशन जी ती झालेली असणार आहे. या दिवशी सुद्धा तुम्ही scanner जर कधी रन करून बघितलं, बॅक टेस्टिंग ह्या ठिकाणी करता येत नाही, तुम्ही तेच scanner जे आहे ते तुम्ही सेपरेट scanner म्हणून जर कधी बघितलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये ते दिसेल. ठीक आहे, ह्या दिवशी पण बनलेली, ह्या दिवशी पण बनलेली आहे. ह्या दिवसानंतर स्टॉकची प्राइस जी ती वर गेलेली आहे. HDFC AMC बघा एक्झॅक्टली खालून वर येतोय, व्ही सारखं स्ट्रक्चर जे तयार झालेलं आहे. हे बघा या ठिकाणी बघा, थोडंसं ऍडजस्ट केलं तर तुम्हाला कंप्लीट व्ही दिसेल. त्याच्यानंतर BPCL मध्ये सुद्धा व्ही जो आहे तो तयार झालेला आहे. ठीक आहे, हे बघा क्लिअरली आपलं हे जे स्ट्रक्चर आहे तेच ह्या ठिकाणी तयार होते. त्याच्यामुळे आपण एक्झॅक्टली 60ला सपोर्ट घेतो असं नाहीये, थोडासा खाली घेऊ शकतो, म्हणून आपण ती रेंज जी ती थोडीशी खाली ठेवलेली आहे. ठीक आहे, आता हे 60 सपोर्ट जे आहे ते झालेलं आहे. आता ह्याचाच आपल्याला 40 सपोर्ट पण करता येऊ शकतं, ते पण अगदी सोपं आहे. आता ह्याच्यामध्ये फक्त काय करायचं आहे, याला कॉपी विंगेट करायचं आहे. कॉपी विंगेट केल्यानंतर सपोर्ट 40 टाकूयात आपण आणि सेव्ह करूयात. मी जे समजून सांगितलं अगदी सेम त्याच पद्धतीने हे सुद्धा आहे. आता या ठिकाणी आपल्याला फिल्टर्स जे ते फक्त बदलायचे आहेत. या वरच्या दोन कंडिशन ज्या आहेत त्या सेम आहेत, परंतु ह्या ठिकाणी आपल्याला फक्त चेंज करावं लागेल. टू डे अगो जो आहे तो 40 पाहिजे, हा जो आहे तो 45 पाहिजे. ह्या ठिकाणी 63 आहे, आपण या ठिकाणी 43 घेऊ शकतो, या ठिकाणी 37 घेऊ शकतो, या ठिकाणी 60 आहे तर आपण 40च ठेवूयात.
आणि ह्या ठिकाणी आपण 47 जे ते ठेवू शकतो. आणि आता बघूयात आपण, सेव्ह करूयात, सबमिट, सपोर्ट 40. आज कुठलाच असा 40 सपोर्ट घेतलेला स्टॉक जो आहे तो आलेला नाही आहे. त्याच्यामुळे आपण काय करूयात, फिल्टर्समध्ये जाऊयात, फ्युचर्सच्या ऐवजी आपण कॅशचे स्टॉक जे ते सिलेक्ट करू, सेव्ह करूयात, सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर बघा बरेचसे स्टॉक्स जे ते आलेले आहेत. त्यांची रेंज बघा तुम्ही काय आहे, तर 47च्या खालीच असतील हे स्टॉक्स. बघा 47 आपण लिमिट दिलेलं आहे वरचं आजच्या दिवसाचं, त्याच्यापेक्षा खालीच आहे, बरोबर त्या तशा पद्धतीने बनलेलं आहे. आपण आता हे कोहिनूर आहे त्याच्यामध्ये बघूयात काय होतंय. हे बघा एक्झॅक्टली 40ला सपोर्ट घेऊन वरती चालला आहे. JM financial ह्या ठिकाणी सुद्धा सेम कंडिशन आहे, वरती चाललेला आहे. रॅन्डम घेऊयात, वर्धमान पॉली, हे बघा 40ला सपोर्ट घेतोय आणि वरती जातोय. आता या ठिकाणी सुद्धा काही लोक जे ते बाय करतात. आपण त्या strategy काय आहे त्याबद्दल हा व्हिडिओ नाही आहे, त्याच्यामुळे आपण फक्त एवढंच इथं लिमिटेड ठेवलेलं आहे. आणि रेजिस्टन्स सुद्धा आपण करू शकतो. आता हे सपोर्ट 60 आणि सपोर्ट 40 समजलं असेल तुम्हाला. सुरुवातीला आपण एक नवीन विंगेट जे ते तयार करून घेऊयात. त्यासाठी आपण याला आपण कॉपी सुद्धा करू शकतो. रेजिस्टन्स 60 असं करूयात आपण, रेजिस्टन्स 60 सेव्ह. सेव्ह केल्यानंतर ह्या ठिकाणी ते आलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चेंजेस करायचे आहेत फिल्टर्समध्ये. आता ते कसे करायचे ते आपण बघूया. तिथं ही 60ची रेंज आहे. आपल्याला स्टॉक जो आहे तो आदल्या दिवशी खाली होता, त्याच्यानंतर थोडासा वरती गेला किंवा 60 जवळ गेला आणि त्याच्यानंतर परत खाली आलेला आहे. अशी कंडिशन पाहिजे. ही जी आहे ती आपण 63 ठेवूयात मॅक्झिमम, आणि ही जी आहे ती 55 ठेवूयात, आणि ही 55 किंवा 53 ठेवली तरी चालू शकतं. तर अशा पद्धतीने आपण बनवून बघूयात. ठीक आहे. आता आपल्याला 2 डे अगो, हे बघा हा 2 डे अगो 55 पाहिजे, साधारणतः 55 पाहिजे, म्हणजे 60 ते 55च्या दरम्यान पाहिजे. ठीक आहे. तर त्याच्यामुळे 2 डे अगो जो आहे तो खाली असणार आहे. आता इथं ग्रेटर दॅन आहे, आपण इथं सपोर्ट घेत होता, आपण आता इथं रेजिस्ट करतोय म्हणून लेस दॅन करूयात. ठीक आहे. ह्या ठिकाणी सुद्धा आजचा जो आहे तो सुद्धा लेस दॅन आहे कालपेक्षा, म्हणून ह्या ठिकाणी सुद्धा लेस दॅन घेऊयात. ह्या आपल्या दोन कंडिशन ज्या महत्वाच्या झाल्या. त्यानंतर 2 डे अगोचा जो आहे तो कसा पाहिजे तो आपल्याला, तर ग्रेटर दॅन पाहिजे. कशापेक्षा ग्रेटर दॅन? 55 पेक्षा जास्त पाहिजे. ठीक आहे, ग्रेटर दॅन 55 लिहिलं. त्याच्यानंतर लेस दॅन कशापेक्षा पाहिजे, तर 60 पेक्षा कमी पाहिजे. ठीक आहे. ही 2 डे अगोची कंडिशन आहे ती लिहून झाली. त्याच्यानंतर 1 डे अगो कसा पाहिजे, तो 63 पेक्षा खाली पाहिजे. 1 डे अगो 63 पेक्षा खाली पाहिजे, ही कंडिशन तशीच ठेवलेली आपण. आणि ग्रेटर दॅन कशापेक्षा पाहिजे, 57 पेक्षा पाहिजे. ही कंडिशन जी ती आपल्याला तशीच हवी आहे, त्याच्यामुळे ती तशीच आलेली आहे तिथं. आता डेली कशी पाहिजे कंडिशन, तर RSI 14 daily greater than number 60 वरती चालला होता त्यावेळेला, आता आपला खाली येतोय, त्याच्यामुळे हा इथं ग्रेटर दॅनच्या ऐवजी less than or equal to 60 पाहिजे आणि ह्या ठिकाणी 57 पाहिजे, ग्रेटर दॅन 57 पाहिजे. इथं 57 करायचं आहे, नाही सॉरी 57 नाही, 55 किंवा 53 पण घेतलं तर चालेल, 53 करूयात आपण. ठीक आहे. अशा पद्धतीने रेजिस्टन्सचं स्ट्रक्चर जे आहे ते बनेल. आपण याला सेव्ह करूयात. रेजिस्टन्स 60 झाले का, तसे स्टॉक्स आले आहेत का ते बघूयात आपण. अंबुजा सिमेंट हे बघा एक्झॅक्टली वरती येतोय, रेजिस्टन्स घेतोय आणि थोडासा खाली आलेला आहे, थोडासा झुकलेला आहे RSI.
एक्झॅक्टली कंडिशन जी ती बनलेली आहे. VEDL मध्ये पण सेम कंडिशन झालेली आहे. RSI जो आहे तो उलटा V जो आहे तो झालेला आहे तयार. LICI मध्ये सुद्धा सेम कंडिशन झालेली आहे. टोरेंट फार्मामध्ये सुद्धा सेम कंडिशन झालेली आहे. कोल इंडियामध्ये सुद्धा आपल्याला ती तशी दिसताना सरळ दिसते, परंतु ती जर कधी आपण बघितली तर उलटा V जो आहे तो दिसतोय. आणि ओबेराय रिअल्टी याच्यामध्ये सुद्धा उलटा V जो आहे तो तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण हे रेजिस्टन्स 60 जे आहे ते तयार केलेलं आहे. आता याचंच जे आहे ते रेजिस्टन्स 40 जे आहे ते सुद्धा करता येऊ शकतं. याला कॉपी करूयात, रेजिस्टन्स 40 सेव्ह. ठीक आहे, आता याच्यामध्ये एडिट करायचं आपल्याला, फक्त एडिट करताना फिल्टर्स जे आहेत ते आपल्याला रेजिस्टन्स 40 करताना आपल्याला काय फक्त या ठिकाणी 60च्या ऐवजी 40 कन्सिडर करायचं आहे. बाकीच्या ह्या कंडिशन सेम राहणार आहेत. टुडे अगो ग्रेटर दॅन कशापेक्षा पाहिजे, 35 पेक्षा पाहिजे. इथं 40, त्यानंतर ह्या ठिकाणी 63 आहे, या ठिकाणी आपण 43 घेऊयात. या ठिकाणी 57 आहे, आपण या ठिकाणी 37 घेऊयात. इथं 60 आहे, या ठिकाणी 40 घेऊयात. आणि या ठिकाणी 53 आहे, आपण या ठिकाणी 35 घेऊयात. 35 जरी घेतलं तरी चालेल किंवा 33 जरी घेतलं तरी चालेल. ठीक आहे, आणि याला सेव्ह करूयात. आपली कंडिशन जी ती बनते का ते बघूयात आपण. ठीक आहे, कुठलेच स्टॉक्स जे ते याच्यामध्ये आलेले नाही आहेत. फ्युचर्सच्या ऐवजी आपण कॅश सेगमेंट चेक करूयात. कॅश सेगमेंट टाकल्यानंतर स्टॉक्स मिळतात का ते बघूयात आपण. हे बघा, भरपूर स्टॉक्स जे ते आलेले आहेत. हे बघा, एक्झॅक्टली हे इथं तुम्हाला दिसेल RSI 40, त्याला रेजिस्टन्स करून उलटा V जो आहे तो तयार झालेला आहे. हे बघा, 3M India या ठिकाणी पण आहे, झूम केलं तर आपल्याला समजेल. युनिवास्तू याच्यामध्ये सुद्धा बघा उलटा V जो आहे तो तयार झालेला आहे 40च्या ठिकाणी. धर्माज आहे इथं, या ठिकाणी सुद्धा 40 रेजिस्टन्स आहे. या कंडिशनमध्ये सेलिंगसाठी कंडिशन बनते असं त्यांचं म्हणणं आहे. आता हे आपले 6 विंगेट जे आहेत ते तयार झालेले आहे आणि त्यांची आणखी एक स्पेशल strategy आहे, त्याच्यामध्ये ते सांगतात, त्याचं उदाहरण बघूयात आपण. हे मी ऑलरेडी बनवून ठेवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये ते काय सांगतात की जर समजा डेलीचा RSI 60च्या वरती असेल, वीकलीचा RSI 60च्या वरती असेल आणि मंथलीचा RSI तो सुद्धा 60च्या वरती असेल तर तो स्टॉक बुलिश असतो, त्याच्यामध्ये तुम्ही बाय करू शकता. याला ते म्हणतात grand father father son strategy. तर ती strategy नुसार आपल्याला हे रेडीमेड चार्ट जो आहे तो मिळतोय. या ठिकाणी बघा सगळे जे स्टॉक्स आहेत, आता इथं कुठलाही स्टॉक जो आहे तो असा येणार नाही की जो 60च्या खाली आहे. या तिन्ही टाइम फ्रेममध्ये 60.53 आहे, 72 आहे वीकली, आणि अशा पद्धतीने आपल्याला करता येऊ शकतं. तर याचं कसं करायचं ते दाखवतो मी परत एकदा. ठीक आहे, नवीन एक स्कॅन जो आहे तो आपण घेऊयात. Add new scan, new scan घेतला. इथं आपण कॉलम कसे टाकायचे ते नंतर दाखवतो. फिल्टर कॅशमध्ये करायचं असेल तर कॅशमध्ये करू शकता, फ्युचरमध्ये करायचं तर फ्युचरमध्ये करू शकता. RSI इथे घेतला, RSI is greater than number 60. ठीक आहे, हे डेलीची कंडिशन झाली. आता हीच कंडिशन जी आपल्याला कशी पाहिजे, डुप्लिकेट केलं मी आता या ठिकाणी क्लिक करून. वीकलीमध्ये सुद्धा हीच कंडिशन पाहिजे, त्याच्यामुळे वीकली RSI तो सुद्धा 60च्या वरती पाहिजे आणि या ठिकाणी डुप्लिकेट केलं परत मंथली जो आहे तो सुद्धा 60च्या वरती हवा आहे. ठीक आहे, हे टाकल्यानंतर कॉलम्समध्ये काय करायचं आपल्याला, या ठिकाणी RSI daily RSI जो आहे तो काउंट होईल इथं. त्याच्यानंतर इथं 3 बनवून घेऊयात आपण, 3 बनवले. ह्या ठिकाणी डेलीच्या ऐवजी वीकली RSI आणि ह्या ठिकाणी मंथली RSI, आणि ह्याला नाव फक्त चेंज करून घेऊयात, डेली वीकली आणि ह्या इथं मंथली. ठीक आहे, आणि ॲड टू करंट dashboard, त्याला ते शॉर्टमध्ये GFS म्हणतात, grand father father son, तर ते आपण शॉर्टमध्ये ठेवूया आणि सबमिट करूयात. ठीक आहे, हे बघा GFS मध्ये आता ह्या ठिकाणी सगळे आलेले आहेत, कॅशमध्ये सिलेक्ट केलेले आहेत. आपण इथं सिलेक्ट करताना nifty 500 सिलेक्ट करूयात आणि सेव्ह करूयात. ठीक आहे, सबमिट करूयात. ठीक आहे, आता हे बघा या ठिकाणी एवढे स्टॉक्स जे आहेत ते आपले आलेले आहेत. ठीक आहे, बजाज फायनान्समध्ये काय आहे बघा, आता सध्या तो 74 सुरू आहे, परंतु त्याचा डेली जो आहे तो 74 आहे, वीकली जो आहे तो 67 आहे आणि मंथली 68 आहे. अशा पद्धतीने तुम्ही त्याचं इथं रेडीमेड चार्ट जो आहे तो आपल्याला मिळतोय. ठीक आहे, आता तुम्हाला इथं आणखी अजून असं जर कधी ऍड करायचं असेल की आजच 60ला क्रॉस करतायत असे जर कधी स्कॅन्स हवे असतील तर त्याच्यासाठी पण आपण करू शकतो. आपण त्याचा आपण व्हिडिओ जो आहे तो बनवलेला आहे. बघा RSI 60च्या वर असलेले स्टॉक्स जे ते बघितलेले आहे आणि RSI 60 cross केलेले स्टॉक्स एका मिनिटात कसे शोधायचे, क्रॉस अबोव आपल्याला हे फंक्शन जे आहे त्याच्यामध्ये वापरावं लागेल फक्त, तर ते तुम्ही करू शकता. इथं कॉपी विंगेट करूयात आपण. आता 60 क्रॉस्ड असे पण तुम्ही करू शकता किंवा 55 आणि 60च्या रेंजमध्ये असलेले आणि जे उद्याच्या दिवशी क्रॉस करणार आहेत त्याच्यासाठी आधीच आपल्या त्या वॉचलिस्टमध्ये असावे असे सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. ठीक आहे, आता हे 60 क्रॉस जे ते घेतलेलं आहे, इथं आपण काय करूयात, इथं फिल्टर्समध्ये इथं फक्त क्रॉस्ड अबोव नंबर या ठिकाणी आपल्याला 60 करावं लागेल फक्त. असे स्टॉक्स जे ते आपल्याला करायचे आहेत, घ्यायचे आहेत फक्त, त्याच्यामुळे हे सबमिट केलं. आता बघूयात आपण तसे स्टॉक्स आलेले आहेत का. हे बघा एक्झॅक्टली हे कालच्या दिवशी 60च्या खाली होते आणि आज मोठी कॅन्डल पडल्यामुळे, हे बघा कालच्या दिवशीची कॅन्डल ही आहे, खाली होता आणि आज मोठी कॅन्डल पडली त्याच्यामुळे तो 60 क्रॉस झाला. NTPC मध्ये सुद्धा तो कालच्या दिवशी 60च्या खाली होता, आज क्रॉस केलाय, मोठा बाईंग आलेला आहे. जिंदाल स्टीलमध्ये सुद्धा तीच केस आहे, खाली होता वर गेलेला आहे. HDFC AMC याच्यामध्ये सुद्धा तसंच आहे, 60च्या वरती गेलेला आहे, खाली होता आणि आता वरती गेलेला आहे. हे बघा इथं दिसेल तुम्हाला या ठिकाणी कालच्या दिवशी 59.35 होता आणि आज जो आहे तो 62.43 झालेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हे MNM याच्यामध्ये सुद्धा तसंच आहे, कालच्या दिवशी 58.67 होता, आज आहे 60.53, म्हणजे एक्झॅक्टली क्रॉस केलेला आहे. ठीक आहे, तर अशी strategy तुम्हाला वापरायची असेल तर तुम्ही तसं सुद्धा तिथं आपल्याला ऑप्शन जे ते अवेलेबल होतात. असा हा RSI च्या बाबतीत तुम्हाला जे काही सिग्नल्स हवे असेल ते तुमच्या फक्त, जर तुम्हाला RSI हे इंडिकेटर trading करताना खूप आवडत असेल तर या एका पेजवर जर कधी गेले, या एका dashboard वर जर कधी गेले तर तुम्हाला सगळे सिग्नल्स जे ते एका व्ह्यू मध्ये जे ते मिळतील. हे बघा आता याला मी थोडंसं झूम आउट केलेलं आहे, त्याच्यामुळे हे असा व्ह्यू जो येतो दिसतोय तुम्हाला. हे एक विंडो जी ती ओपन करून ठेवता येईल, बाकीच्या तुमच्या trading व्ह्यूच्या विंडोज वगैरे जे ते तुम्ही ओपन करू शकता, टर्मिनलचे विंडो ओपन करू शकता अशा पद्धतीने. आता हे फ्रीमध्ये ऑटोमॅटिक रिफ्रेश नाही होत, तर तुम्हाला ह्या ठिकाणी रिफ्रेश करावं लागतं. हे बघा रिलोड दिस पेज असं केल्यानंतर तुम्हाला ते मिळेल. आता मार्केट संपलेलं आहे त्याच्यामध्ये रिफ्रेश नाही होणार, ज्या आहेत व्हॅल्यूज त्याच राहतील. ठीक आहे, तर अशा पद्धतीने स्टॉक्स जे आहेत ते आपल्याला मिळू शकतात आणि याच्यामध्ये आपण सहज trading जे ते करू शकतो. आता जर समजा तुम्हाला ही फॅसिलिटी जर कधी आहे असं माहितीच नसेल तर तुम्हाला काय करावं लागेल, प्रत्येक चार्ट ओपन करायचा, त्याच्यामध्ये बघायचं की कोणता 60ला क्रॉस करतोय, ठीक आहे, किंवा कोणता स्टॉक जो आहे तो 60ला सपोर्ट घेतोय. हे सगळं तुम्हाला जे ते प्रत्येक स्टॉकवर जाऊन जाऊन तुम्हाला ठरवावं लागेल, त्याची वेगळी लिस्ट तयार करावं लागेल, लिहावं लागेल, कुठेतरी टाईप करावं लागेल आणि मग तुम्ही दुसऱ्या दिवशी जे ट्रेडिंगसाठी तयार व्हाल. परंतु हे तुम्हाला लगेच रेडीमेड अवेलेबल अशी गोष्ट आहे, ही dashboard, chartink चे atlas चे dashboard. या व्हिडिओचा उद्देश हे जे स्टॉक्स दाखवले तर ह्याच्यामध्ये trading करा असा नाहीये, तर trading साठी स्टॉक्स कसे सिलेक्ट करायचे हा याचा उद्देश आहे. कुठल्याही प्रकारे या दाखवलेल्या डिस्कस केलेल्या कंपनीजमध्ये मी स्वतः बाय करणार नाही किंवा सेल करणार नाही. फक्त हा एज्युकेशन पर्पजसाठी हा व्हिडिओ आहे आणि कुठल्याही प्रकारची क्विक मनी स्कीम दाखवणं याचा उद्देश नाहीये. कुठल्याही हार्मफुल कंटेंट याच्यामध्ये नाहीये किंवा डेंजरस कंटेंट याच्यामध्ये नाहीये. युट्यूबला हे डिस्क्लेमर देणं खूप गरजेचं आहे आणि खूप पैसे डबल होणं, ट्रिपल होणं अशा प्रकारचं प्रलोभन दाखवणं असाही या व्हिडिओचा उद्देश नाहीये. जर तुम्हाला समजा हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, तर तुमच्या RSI ने trading करणाऱ्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा, त्यांना याचा खूप फायदा होईल. तुमची जी काही कम्युनिटी असेल, RSI आवडणाऱ्या ट्रेडर्सची कम्युनिटी असेल, तर त्या कम्युनिटीमध्ये हा व्हिडिओ जो आहे तो नक्की पोस्ट करा. व्हिडिओ बनवण्यासाठी खूप कष्ट लागतात, तुमचा वेळ आणि तुमची मेहनत तुम्ही कशी वाचवू शकता याच्यासाठी हे सगळं प्रपंच आहे. तर मित्रांनो, एक लाईक आणि एक शेअर नक्की करा. धन्यवाद.